तर मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे rahulkiswara Nashik famous couple. तर तुम्हाला माहितीच असेल, मी एक छानसं छोटंसं कॅफे टाकलेलं आहे, जे की आहे के के वाघ इंजिनिअरिंग कॉलेजजवळ अमृतधाम. तर मला खूप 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 आधीपासूनच सगळे म्हणायचे की ताई तू स्वयंपाक छान बनवते. तर माझं हॉटेल मॅनेजमेंट झालं आहे, मग त्याचा कुठेतरी आपण वापर केला गेला पाहिजे ना. आणि मला फूडमध्ये खूप इंटरेस्ट आहे की आपण करून आणि दुसऱ्यांना खाऊ घालायचं त्यातही. आणि ऑलरेडी मला घरी बसून काय करणार म्हणून मग मी कॅफे टाकलं. ओके, सो हे माझं छोटंसं छानसं कॅफे आहे आणि हा माझा एक जणू संसारच आहे असं म्हणा. तर आज माझ्या कॅफेला छानशी ॲनिव्हर्सरी पार्टी होती आणि सुजित अनवाडे जो की माझा भाऊ आहे त्याने छानपैकी डेकोरेशन केलं. आमचं जेल रोडला एक केक शॉप पण आहे ज्याचं नाव आहे हेवन्स केक शॉप. तर तिथे छान छान पद्धतीचे छान छान फ्लेवरचे केक आणि डेकोरेशन अशा प्रकारचं तुम्हाला अवेलेबल करून देतील. सो तेही शॉप आपलंच आहे आणि तुम्ही बघू शकता डेकोरेशन सुजितने खूप छान पद्धतीने केलं आहे आपल्या कॅफेवर. जर कोणाला बड्डे पार्टी वगैरे सेलिब्रेट करायची असेल तर माझ्याकडे फ्री ऑफ कॉस्टिंगमध्ये तुम्हाला मी कॅफे देईल. फक्त तुम्हाला डेकोरेशन आणि केकचा खर्च आणि फूडचा खर्च करावा लागेल आणि माझ्या कॅफेला मी चार्जेस लावत नाही. सो तुम्ही माझ्या कॅफेला खूप सारा एन्जॉय करू शकता. आता तुम्ही बघा की माझ्या कॅफेला किती आम्ही एन्जॉय करतो आणि ज्याचं ॲनिव्हर्सरी होती त्यांनी पण खूप त्या कपलने एवढा एन्जॉय केला की ते बोलले की हा दिवस आम्ही कधीच नाही विसरणार. चला मग बघूया आपण पुढे काय काय होतं. तर आता सुजितने मध्येही छानपैकी मला कॅफे सजवून दिलेला होता की छान दिसावा म्हणून. आणि सगळे एक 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 त्यांचे मंडळी येत होते आणि मी आपल्या मालेगावचे दोन आपले मित्र आले होते, म्हणजे माहेरची माणसं, तर त्यांच्यासाठी छानपैकी चहा मी दिला आणि त्यांनी मला मॅनेज करून घेतलं, कारण एक एक ॲनिव्हर्सरीची गर्दी येत होती.
त्या दिवशी तेच झालं, सापुताऱ्याला गेलो, शर्ट बीट घेतलेले होते सगळे. गाईज नाही ना बाई, गाईज मंडळी ना.
नवीन लेन क्रिएट झालेली आहे. हा, होऊ दे ना, अडचण काय?
हे करते जरा. यार राहुल आहे ना खूपच नाही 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 मला बोलायला आवडतं. नाही नाही, सगळं इथं वाढवा करून ठेवतात तुम्ही इथं आले.
तू नालायक
ओय, अरे तू बोल ना मग.
तर मंडळी,
थांब. ए अँगल, चला बॅकग्राऊंड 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 कोणतं
ए शांत राहा.
ए, मी
घ्यायचं?
ए थांब रे.
बसून घेतो, मी बसून घेतो.
अरे बॅकग्राऊंड बिग्राऊंड नाही, कॉपी पेस्ट.
हा बोला बोला पटकन.
ए एक जण तिकडून उभा राहा, बाउन्स.
बाउन्सर, अरे यार बाउन्सर या ना मला.
मी मागे राहतो.
काय बोललो ते सांग मला पहिले.
तर मंडळी, आज स्वतः स्वराताई राजपूत अभिनेत्री, तर आपल्याकडे आता अॅनिव्हर्सरी आहे, तर आपण बघू शकता कसं आहे.
हा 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 हा.
हा चल मिमिक्री.
प्रमुख पाहुणे सुजित भाऊ
हा प्रमुख पाहुणे
प्रमुख पाहुणे
चला या पुढे, या पुढे.
आपले
यांना एक
कुठे? नाही फुगा बिगा पण नाही, काहीच
आल ना फुगा दे.
अरे यार फुगा बी नाही.
नाही, नशीबच चांगलं नाही.
तर सुजित भाऊ यांनी आपल्याला खूप छान आपली कॅफे सजवून दिलेली आहे. तर त्यांना कोणाला असं छान डेकोरेशन पाहिजे असेल, आता मजाक नाही सांगते, खरंच खरंच बोलते, तर कोणाला केक आणि डेकोरेशन हवं असेल तर मी यांचं कॉन्टॅक्ट नंबर
आमचे फुगे फुटल्यापर्यंत आम्ही फुगे लावले.
पण आम्ही मागे हटलो नाही. तर तुम्हाला सांगते सिरियसली गोष्ट, यांचा नंबर मी टाकेल, माझा भाऊच आहे लहान. तर आमचं केक शॉप पण आहे जेल रोडला.
फुगे ना
तर पत्ता सांग, आता मजाक ना करू, खरं सांगतो पत्ता.
राजराजेश्वरी चौक, जेल रोड.
चला पुढे, चला पुढे.
हा तर नक्कीच आपण <laughs>
दाजी मजा नाही करू.
ए अर्धाच सांगितलं, पूर्ण सांग.
राज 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 हा जेल रोड इथे आपला केक शॉप आहे आणि आपण असे छानपैकी सजावट पण करून देतो.
आणि अशा टिकल्या बी बनवून फोडू शकतो तुम्ही, पाहू शकता इथं टिकल्या फोडायला मनाई नाही.
आता ऐक, हा डेमो होता, सिरियसली बोल ना.
ए मजा नाही, डेमोच होता बघ.
हा डेमो होता.
हा मग डेमोच होता ना मग.
हा
टॅक्स नाही याच्यात.
हा चला चला, खुर्चीवर बसून बसून मस्त इंटरव्ह्यू दे.
चला चला आता आता
हा बस त्या लाल खुर्ची.
हा इथे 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 मस्त.
अरे तुम्ही
मी तर डायरेक्ट
नाही,
A13 zoom out मध्ये काढ. हाय गाईज, मी आलेलो आहे सुजित भाऊच्या इथं कार्यक्रमावर.
हे बघ, मी उघडायला राहू दे. हे बघ,
स्टेपलर
स्टेपलर मारेल.
मी नाही एवढंच हँडल होत नाही, ते कुठं हँडल.
आपली बॅग एक एक केकची व्हिडिओ घ्या.
कापायचा का लगा?
हे थोडंसं पुढे घे, मला उभं राहिलं प्रॉब्लेम.
हा अरे खूप त्रास सगळं होऊ द्या.
काय नाही, तर प्लास्टिकचा असलं तरी चालेल.
हा मग प्लास्टिक.
तर तुम्ही बघू शकतात आपलं कॅफे किती सुंदर दिसतंय आणि ऑलमोस्ट सगळे ॲनिव्हर्सरीला जेवढे त्यांचे फ्रेंड येणार होते तर ते सगळे आलेले होते. आणि आपलं डेकोरेशन तुम्ही बघू शकता किती सुंदर <laughs> डेकोरेशन केलेलं आहे. आणि हे ते आहे क्यूट कपल ज्याची ॲनिव्हर्सरी आपल्या कॅफेवर आहे. तर कसं वाटलं तुम्हाला आपले इथलं डेकोरेशन? आणि नक्की तुम्ही नाशिकचे असाल तर माझ्या कॅफेला येऊन आणि तुम्ही भेट देऊ शकतात आणि छानपैकी डिलिशियस फूड तुम्ही ट्राय करू शकता, ते पण माझ्या हाताचे. सो लवकर या आणि माझ्या कॅफेला भेट द्या. तर आता इथे सगळं चालू होती मस्त ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन. जो तो छानपैकी त्या कपलला केक खाऊ घालत होता आणि एन्जॉय करत होता. तर इथे काय विषय काय, बोल ना बोल ना मराठी काय.
ए मराठी, अरे नाही म्हटलं मराठीतच व्लॉग करायला सुटेबल असं म्हटलं.
तर दुर्गेश भाऊंना आता मराठी सुचलेलं आहे ब्लॉगिंग करायला, तर काय विषय नाही, ठीक आहे. तर काय चॅनलचं नाव आहे भाऊ आपल्या?
माझ्या चॅनलचं नाव मीच विसरलो, मिस्टर कॉलेजवाला ब्लॉगर.
हा, मिस्टर कॉलेजवाला ब्लॉगर हे छानपैकी के के वाघचे स्टुडंट आहे, त्यांचं पण छान यूट्यूब चॅनल आहे, जाऊन तुम्ही सबस्क्राईब करू शकता. सो आता इथे मस्त चालली आहे धम्माल मस्ती आणि पार्टी. मस्त डीजे बीजे लावून आपल्या कॅफेवर फुल धम्माल चालू होती आणि ॲनिव्हर्सरी अशी सेलिब्रेट झाली की वाह क्या बात है. तर इथे सगळे आम्ही मस्तपैकी अहिराणी सॉन्गवर नाचत होतो. त्यांनाही आपल्या अहिराणीचा दणका दाखवून दिला नाचायला. आपल्या अहिराणी सॉन्ग लागले की आपले पाय कसे उठतात हे ओके. तर इथे छानपैकी आम्ही सगळे मस्ती मजाक करत होतो. तर आपल्या कॅफेला सगळं काय फूड महाराष्ट्रीयन, त्यानंतर साऊथ इंडियन, त्यानंतर पिझ्झा, बर्गर्स, पाणीपुरी हे सगळं काही अवेलेबल आहे. आणि माझं हॉटेल मॅनेजमेंट झाल्यामुळे मी हे सगळं काही मॅनेज करते.
सो आपल्या कॅफेला मी छानपैकी धमाकेदार ऑफर ठेवलेली आहे. जसं ऑल टाईम आपण अनलिमिटेड मिसळ पाव, त्यानंतर अनलिमिटेड अंडा भुर्जी, त्यानंतर अनलिमिटेड छोले भटुरे आणि अनलिमिटेड पावभाजी. तर आपण कुठेही जातो तर आपल्याला अनलिमिटेड फक्त पाव भेटतात आणि भाजीचे ते चार्जेस लावतात. तर तसं मी केलेलं नाही आहे. स्टुडंटसाठी मी पावही अनलिमिटेड विथ भाजी अनलिमिटेड, फक्त मी भुर्जी अनलिमिटेड ठेवलेली नाही आहे. मी ती डबल अंड्याची देते कारण त्यात काहीच परवडत नाही. सो आपण पावभाजी, मिसळ आणि छोले भटुरे अनलिमिटेड दिलेले आणि अंडा भुर्जीला पाव अनलिमिटेड दिले. तर फक्त 70 रुपयामध्ये आपण सगळं हे अनलिमिटेड फूड देतो. तर आपल्याकडे तुम्ही नक्कीच भेट द्या, फॅमिलीला घेऊन या आणि एन्जॉय करा माझ्या कॅफेला. सो हा आहे, सगळेजण मस्त जेवणाला बसलेले आणि मी सगळ्यांना सर्व करत होती आणि मला मदतीला होते राहुल. राहुल सकाळी 8 ते संध्याकाळी 8 ड्युटीवर जाऊन आणि मग कॅफेला येऊन माझी मदत करतात. त्यानंतर के के वाघचे खूप सारे स्टुडंट आहेत, त्याच्यात आहेत दुर्गेश, सूरज, कुणाल, पियुष, भरपूर असे आहेत की ते आपल्याला खूप सारी मदत करतात. सो मला असं कधी एकटं फील झालं नाही आहे की बुवा मी एकटी आहे कॅफेला, असं खूप छान वाटतं. सगळेजण एकदम फॅमिलीसारखं आम्ही राहतो आणि खूप सारा एन्जॉय करतो. तर नक्की तुम्ही व्हिजिट द्या. आपलं के के वाघ कॉलेज इंजिनिअरिंग अमृतधामजवळ आहे. कोणालाही विचारलं rahulkiswara cafe कुठे आहे, कोणीही सांगून देईल. सो तर आपल्याकडे रस्सा पोहे, पाणीपुरी, नंतर तुम्हाला सांगते सगळे चाट्सचे प्रकार, ग्रिल सँडविच, कोल्ड कॉफी, हे सगळं काही मिळतं. तर लवकर या आणि ह्या फूडचा आनंद घ्या. सो इथे मस्तपैकी सगळेजण जेवण एन्जॉय करत होते. त्यांनी घेतलेली होती पावभाजी, ती पण अनलिमिटेडवाली, आणि सगळ्यांना खूप ती पावभाजी आवडली आणि मलाही त्यांना पाहून खूप आनंद झाला की त्यांनी ॲनिव्हर्सरी आपल्या इथे सेलिब्रेट करून आणि फूड एन्जॉय केलं. आणि इतका सारा एन्जॉय आम्हीही आमच्या कधी बड्डे पार्टीला केला नाही तेवढा आम्ही यांच्यासोबत केला. सो खूप छान वाटलं. तर कसं वाटलं तुम्हाला माझं छोटंसं क्यूटसं कॅफे? तुम्ही नक्कीच मला कमेंट करून सांगू शकता.
तर मंडळी, आपल्याकडे अॅनिव्हर्सरी सेलिब्रेटसाठी छानसं कपल आलेलं होतं आणि त्यांनी आपल्या इथे छान अॅनिव्हर्सरी सेलिब्रेट केलेली आहे आणि आपल्याकडे फूड टेस्ट केलेली आहे. तर कसं वाटलं तुम्हाला आपल्या इथलं फूड अनलिमिटेड?
एकदम excellent,
super A to Z.
Thank you, thank you, thank you so much, thank you so much. तर लवकर विजिट द्या माझ्या कॅफेला आणि अनलिमिटेड फूड ट्राय करा. तर मंडळी, आपल्याकडे छानपैकी एक कपल आलेलं होतं आणि त्यांनी आपल्याकडे अॅनिव्हर्सरी सेलिब्रेट केली आणि त्यांनी आपल्या इथलं फूडही ट्राय केलं. तर मंडळी, कसं वाटलं आपल्या इथलं फूड?
सुपर, एक नंबर.
Thank you. तर मंडळी, कसं वाटलं आपल्या इथलं फूड?